आपण तांदळवाडीतून लाईव्ह आहोत. तुम्ही पाहू शकतात या ठिकाणी धर्मवीर छत्रपती संभाजी शौर्य प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष बाळराजे आवारे पाटील गेल्या 4 दिवसापासून उपोषण करतायत. आज त्यांची वैद्यकीय तपासणी झाली, परंतु त्यांनी कुठल्याही प्रकारचा उपचार घेण्यापासून नकार दिलेले. काय आज तुमची चाचणी झालेली आहे, डॉक्टरांनी काय सल्ला दिला?
डॉक्टरांनी सांगितलं की प्रकृती फार गंभीर आहे, शुगर असल्यामुळे शुगर मेंटेन होत नाही, कधी कमी होते कधी जास्त होते, त्यामुळे तुम्हाला सलाईन वगैरे घेणं काळाची गरज आहे. परंतु मी त्यांना सांगितलं, आमच्या प्रश्नावर जर तुम्हाला काही ऑप्शनच करायचं नसेल किंवा प्रश्नच मार्गी लावायचा असेल तर आम्हाला आजपासून उपोषणातून उपचार उपचार सर्व बंद ठेवणार आहेत आम्ही आजपासून.
तुम्हाला आज तहसीलदारांनी असेल, पोलीस स्टेशनचे कोण कर्मचारी अधिकारी असतील ते भेट दिली, त्यांचा तुमचा काय संवाद झाला? त्यांना नोटीस आपण काढल्यात, तुम्हाला आचारसंहितेचं कारण सांगितलं, काय नेमकं? आणि त्यांचं निवडणूक आयोगासोबत देखील चर्चा झाली, काय ती चर्चा?
निवडणूक आयोगाने त्यांना पहिली सूचना दिली होती की बाबा समोरच्या उपोषणकर्त्याला एवढं सांगा की सध्या आचारसंहिता चालू आहे, आम्ही नंतरच काहीतरी मार्ग काढू. परंतु मी त्यांना ते सकाळी त्यांच्या मंडळ अधिकाऱ्याच्या माध्यमातून सांगितलं होतं की मला ती काय चर्चा किंवा त्यांचं ते म्हणणं काय मान्य नाही. त्यानंतर स्वतः तहसीलदार साहेब, BDO साहेब आणि पोलीस निरीक्षक साहेब चिंचलकर साहेब ते तिघे येऊन भेटले. त्या तिघांनी माझ्याशी संवाद साधल्यावर मला सांगितलं की बुवा हा विषय आमच्या अखत्यारीतला नाहीये, तुम्ही सध्याचं उपोषण स्थगित करा, नसता आम्हाला तुम्हाला नोटीस काढावं लागेल, आचारसंहितेचं उल्लंघन होतं म्हणून. मी म्हटलं तुम्ही एक नाही हजार नोटीस काढा, आम्ही तुम्हाला कायदेशीर सहकार्य करू, परंतु नोटीसला घाबरून किंवा कुठल्या विषयाला भिवून हे आंदोलन स्थगित होणार नाही. तुम्ही तुमची कारवाई खुशाल करू शकतात. हे आंदोलन असंच चालणार आहे जोपर्यंत.
कुठंतरी तुम्हाला नोटीस दबाव देणं, भीती घालणं किंवा अजून काही वेगवेगळ्या प्रकारे तुमच्यावर दबाव आणून कुठंतरी हे आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न प्रशासनात चालू आहे.
100% चालू आहे. बघा, आज माझा चौथा दिवस आहे आणि तब्येत खराब असताना पण मीडिया नाही येऊ देणं किंवा प्रशासकीय अधिकाऱ्यांनी त्या निवडणूक आयोगाचीच भूमिका घेऊन बोलणं म्हणजे हे कुठेतरी दबाव तंत्राचाच भाग आहे ना. मी जसं तुम्हाला सांगितलंय की पूर्ण देशात ह्या दोन व्यापाऱ्यांनी एवढा धुमाकूळ घातलाय, गुजरातच्या दोन्ही व्यापाऱ्यांनी, त्यांनी देशात लोकशाही ठेवलीच नाही. परंतु मी त्या दोन्ही व्यापाऱ्याला सूचित करतोय, येणाऱ्या 48 घंट्यात एक मराठी माणूस नडल्यानंतर काय होतंय हे तुम्हाला, निवडणूक आयोगाला आणि महाराष्ट्र सरकारला नक्कीच कळेल.
या ठिकाणी आता सामाजिक संघटना वेगवेगळे हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते तुम्हाला भेटायला येत आहेत. तुमच्यावर असणारं प्रेम या ठिकाणी पाहायला मिळतं. एकंदरीत तुम्ही जे 300हून जास्त स्मारक बसवले आहेत ते गावगावचे लोक तुम्हाला भेट देण्यासाठी येत आहेत, त्यांच्या भावना व्यक्त करतायत. या थोड्या वेळापूर्वीच अनेक जणांनी सांगितले तुमची तब्येत बिघडली आहे, अनेक इशारे दिलेले आहेत प्रशासनाला. काय ते सामाजिक कार्यकर्ते कुठले कुठले आहेत, काय असे विशेष नाव सांगता येतील?
नांदेडमधून गजानन पाटील चव्हाण आहेत, हिंगोलीतून आमचे पुष्पकदाजी आहेत, सोमनाथराव गायकवाड आहेत, परभणीतून आमचे विशाल भैया आहे. पूर्ण मराठवाड्यातून आणि पश्चिम महाराष्ट्रातून आम्हाला समर्थन मिळालंय. इव्हन राजूभैया शेट्टी, बच्चूभाऊ कडू यांनी सुद्धा फोनवरून, ओमराजे निंबाळकरांनी, या सर्व नेत्यांनी आम्हाला फोनवरून समर्थन दर्शवलंय. आणि हा नेत्यांनी दर्शवलं इथपर्यंत हा मर्यादित विषय नाही. ज्या ज्या गावातून लोक आले ते त्यांच्या तळमळीने आलेत माझ्याकडे. आणि हा प्रत्येक सर्वसामान्याच्या मनात आज प्रश्न पडलाय की या EVMच्या माध्यमातून जे हे खोटरडेपणाचं वोट चोरांचं जे सरकार येतंय हे नको झालंय जनतेला. आणि आमचा विषय हा कोण सत्य ते याच्याशी नाही. आमचं एवढंच म्हणणं आहे त्या व्यापाऱ्यांना, त्या दोन्ही व्यापाऱ्यांना, विशेष करून गुजराती, की बा आम्हाला तुम्ही पारदर्शकता द्या.
नाव कोणते, कोण दोन व्यापारी? तुम्ही वारंवार त्या व्यापाऱ्यांचं नाव उल्लेख करता.
जे देश चालवत आहे
अमित शहा आणि नरेंद्र मोदी.
तेच, दुसरे कोण आहेत. आणि त्यांच्या इथून पुढे नाव घ्यायला आम्ही सुरू करणार आहे. आज तरी आम्ही सूचना करतोय की बाबा तुम्ही निवडणूक ह्या पारदर्शकपणाने होऊ द्या. निवडणूक आयोग स्वायत्त आहे, न्याय व्यवस्था स्वायत्त आहे, यांच्यावर तुम्ही दबाव आणू नका. हे जे तुम्ही दबाव तंत्राचं प्रकरण चालवलंय ना, हे एक दिवस तुम्हाला महागात पडेल. आणि निश्चितच भारतात नेपाळची परिस्थिती उद्भवायला वेळ लागणार नाही. आणि ह्या गोष्टीला जबाबदार फक्त आणि फक्त हे दोन गुजराती आणि हे दोन व्यापारीच राहतील.
नक्कीच तुम्ही पाहू शकतात, गेल्या 4 दिवसापासून हे आंदोलन आता तीव्र होत चाललेलं आहे आणि नाव न घेता नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांचं त्यांनी त्यांच्यावर आरोप केलेले आहेत. आणि पाहायला गेलं तर यामध्ये अजून काही वेगवेगळे अपडेट्स मिळत राहतील. निवडणूक आयोग काय कारवाई करतं, त्यांची तब्येत आता वरचीवर खालवत चाललेली आहे आणि आता यामध्ये काही नवीन अपडेट्स मिळतात का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन बाळासाहेब गरडसह मी अशोक गलांडे, तांदूळवाडी, धाराशिव.